सोलापूर जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसाने अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात याचा फटका जास्त बसल्याचे दिसून आले. सीना नदीला आलेल्या पुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील असणाऱ्या अनेक शेतकऱ्यांची शेती, घरे पाण्यात गेल्याचे दिसून आले. तिरे, तेलगाव, पाथरी, वडकबाळ, डोणगाव, हत्तूर या गावांना पुराचा तडाखा बसल्यामुळे येथे नागरिकांना आजूबाजूच्या गावात हलवण्यात आले. या हलवलेल्या नागरिकांना जेवणाची, फराळाची, पाणी आणि महिलांसाठी साड्याचे वाटप सोलापूर शहर आणि जिल्हा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवसेना उपजिल्हाप्रमुख नवनाथ चव्हाण आणि शिवसेना महिला आघाडी उपशहर प्रमुख पूजा चव्हाण यांच्या वतीने वाटप करण्यात आले. यावेळी पाथरी या गावातील नागरिकांनी आतापर्यंत आम्हाला कोणीही मदतीसाठी आले नाही असे म्हणत गुडघाभर पाण्यात जाऊन आपले पाण्यात गेलेले घर दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी तर आपले घरगुती सामान बाहेर काढून ठेवल्याचेही पाहायला मिळाले.
आमचे गहू गेले, आमचे तांदूळ गेले, काही गेले, काही सुद्धा नाही.
आणल्या, साड्या आणल्या, आता गाडी आली, जेवण दिलं, फराळ दिली.
कपड्यासहित आम्ही बाहेर आहोत सध्या.
मामा, कोण वाटप केलंय?
कुणी एक महिला
नवनाथ चव्हाण ह्याचकडून वाटप आम्हाला स्वतः हरदे चालू वाटले.
एक टेम्पो भरून आणला, साड्या दिल्या, एक टेम्पो भरून आम्हाला बाटल्या दिल्या, साड्या दिल्या, जेवण दिलं, पातळ आमटी, बेसन पीठ, बा चपाती, बाटली, पाणी आम्हाला भरपूर साहेब दिले.
वाटल्या, त्याच्याबद्दल मी हरदे वस्तीच्या सगळ्या लोकांचे अभिनंदन मारतो हात जोडून.
आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदी, भीमा नदी आणि या दोन नदीमुळं आज नदी नदीकाठच्या जे गाव गाव आहेत आज तिथं पूरजन्य परिस्थिती झाली.
नदीकाठच्या
आज जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आज संकटात संकटात पडलेला आहे. त्या शेतकरी राजाच्या उपासमार शेतकरी राजावरती उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून आम्ही शिवसेना पक्षाकडनं शिवसेना पक्षाकडून आज त्यांच्यासाठी फराळाचं, जेवणाचं आणि पाण्याची सोय आणि जे महिला आमचे बंधू भगिनी महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी साडी वाटपाचा आज पक्षाच्या वतीने कार्यक्रम केलेला आहे.
एकूण किती साहित्य वाटप केलंय,
शिंदे साहेबांचा आदर्श घेऊन
आज आज तिरे, पाथरी, बेलाटी, डोणगाव, तेलगाव या ठिकाणी फरा फराळाचं आणि जेवणाचं पाणी पा, पाणी बॉटल आणि साड्यांचं वाटप आपण पक्षामार्फत करण्यात आलं आहे.
किती गावांना?
भगिनींसाठी ज्या महिलांना आता स- पुरामध्ये पुराच्या ह्याच्यामध्ये साड्या, कपडे, त्यांच्या जे वस्तू आहेत, जेवण वगैरे बनवायचे, ते सगळं वाहून गेलेलं आहे. सगळीकडे पाणीच पाणी आहे. त्यामुळं सर्व महिलांसाठी आपण पाण्या साड्या वगैरे दिलेल्या आहेत. तसेच बाकीच्या सर्व त्यांच्या परिवारातील लोकांसाठी जेवण, पाण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. आपले आदर्श एकनाथभाई शिंदेसाहेब यांचा आदर्श डोळ्याखाली ठेवून आपण पण एक पूरग्रस्त लोकांना मदतीचा हात म्हणून पुढे सरकलो आहे. तर असं सर्व सर्व लोकांनी मिळून जर एक मदतीचा हात पुढे केला तर सर्व पूरजन्य लोकांचं खूप म्हणजे मदत होईल.
नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. एकनाथ भाईकडे आपण त्यांना मदतीसाठी काय आवाहन करणार किंवा?
एकनाथभाईंना कोणी सांगायच्या अगोदरच ते स्वतः येऊन पूर्ण पूरग्रस्त परिस्थितीचा आढावा घेऊन ते स्वतः मदत करतील, हे मला त्यांना सांगायची गरज नाही आणि मी त्यांना सांगण्या एवढी मोठी नाही आहे. ते स्वतः पूर्ण महाराष्ट्र राज्याचे सर्वात लाडके उप मुख्यमंत्री होते आणि आता सध्या मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, तर ते स्वतःहून सर्व प परिस्थितीचा आढावा घेऊन ते सर्व पूरग्रस्त लोकांना मदत करतील एवढी मी सर्व नागरिकांना आश्वासन देते.